समाजामध्ये गोरगरिबांचे, मोलमजुरी करणाऱ्याचे किंवा ड्रायव्हर कितीतरी असे पोर आहेत की त्यांचे लग्न जमत नाहीत. जवळजवळ 30-35च्या पुढं वय गेलं तरी सुद्धा लग्न जमत नाही. त्याचं कारण म्हणजे पुरीच्या बापाच्या वाढलेल्या अपेक्षा. आता ती अपेक्षा योग्य आहेत का नाही, ही पुरीचा बाप वयस्कर किती बी नाही म्हणलं तर 40-50च्या घरात गेलेला पुरीचा बाप, पण तो बाप विचार नाही करत. बापाला वाटतं की माझी पोरगी ही आमच्या घरची परी आहे, लाडकी आहे. मग बाप हा का विचार करत नाही की जसं त्यांची पोरगी त्यांची परी लाडकी आहे, तसंच ज्या मुलाला आपण बघायला जातोय तोही कुणाचा तरी राजकुमार समजतच असेल ना, त्याचे पण आई वडील. आता मला सांगा, जेव्हा तुम्ही मुलगा बघायला जाताय तुमच्या मुलीसाठी, तर मुलीपेक्षा वयानं किती मोठा असेल तो मुलगा? जास्तीत जास्त 2 ते 3 वर्षांना, लय झालं 4 ते 5 वर्षानं मोठा. मग 5 वर्षानं जो मुलगा मोठा आहे त्याच्या कमाईची एवढी अपेक्षा पुरीच्या बापाला की मुलाला सर्व्हिस का आहे, मुलाकडं फोर व्हीलर आहे का, घर आहे का, गाडी आहे का, बंगला आहे का, मुलगा सरकारी नोकरीला आहे का, आणि शिवाय मुलगा नोकरीला आहे का तर बघतातच बघतात, पण त्या मुलाला शेती किती आहे हे सुद्धा बघतात. आता मग मुलाला शेती तुम्ही बघताय तर शेतकरी मुलालाच का देत नाही? मुलगा तुम्हाला नोकरदारच का पाहिजे? तुमच्या मुलीला शेतातलं काम येत नाही, तुमच्या मुलीला घरातलं स्वयंपाक येत नाही, घरात कामवाली बाई पाहिजे, ह्या सगळ्या तुमच्या अपेक्षा आहेत. मग जर मुलीला शेतकरी नवराच नकोय तर मग त्या मुलाला शेती असावी अशा अपेक्षा का ठेवताय? आणि जर मुलगा तुमच्या मुलीपेक्षा 2-4 वर्षानं मोठा असेल तर जसं तुम्ही तुमच्या मुलीला लाडात वाढवलं तसंच त्याच्या आईवडिलांनी पण त्याचे लाड केलेले असतील ना. मग मुलगा किती कमवतो ही बघण्यापेक्षा समजा तुम्ही मुलाच्या बापाची खूप प्रॉपर्टी बघितली आणि त्या घरात तुम्ही तुमची मुलगी दिली, तुमच्या मुलीला सुखच लागत नसेल तर त्या प्रॉपर्टीला काय जाळायचंय का? त्यासाठी तुम्ही मुलाची प्रॉपर्टी किती आहे बघण्यापेक्षा मुलगा समाधानी आणि सुखी किती आहे बघा, आपल्या मुलीला तो सुखात किती ठेवेल बघा. कारण कसं असतंय, मोठ्याच्या घरी पोरगी दिली ना तर काय म्हणतात की मोठ्याच्या घरी भेटायची चोरी असती पुरीला. त्यामुळं मुलगा स्वतः, मुलाच्या बाहेरचे मित्र कसे आहेत बघा, त्याची संगती कशी आहे बघा, मुलगा व्यसनी आहे का नाही हे बघा. पण आजकाल लोक काय करतात, त्या मुलाकडं प्रॉपर्टी किती आहे का तर ह्यांची 4 माणसात इज्जत वाढली पाहिजे की बघा आम्ही जावाई एक नंबर बघितला, आम्ही जावाई इतक्या इतक्या प्रॉपर्टीवाला बघितला. अरे बाबा, तुम्ही जे तुमच्या पोरीला हुंडा देणार आहेत ना, काय भांडे, 4 भांडे कुंडे, ती भांडे कुंडे कमवण्यासाठी अख्खं तुमचं आयुष्य गेलेलं आहे. ज्या पोरीला वस्तू, तुम्ही तरी तेवढी कमाई केली का जेवढी कमाई तुम्ही मुलाकडून, किंवा तुमचा मुलगा आहे, तुमचा मुलगा एवढी कमाई करतो का की जेवढी कमाईची अपेक्षा तुम्ही पोरांच्या घरच्याकडून ठेवताय? पण नाही, आजकालच्या काय झालंय माहितीये का, पुरींला आणि पोरांना. अहो पहिला काळ वेगळा होता, आईबापांनी सांगितलं की पुरीचं लग्न आईबाप म्हणतील त्या घरी दिलं जायचं, पण आज तसं नाही. पहिलं मुलाच्या इकडले यायच्या मुलीच्या घरचं बघायला, मुलगी कशी आहे बघायला. पण आजकाल मुलगीच जाते मुलाचे आई वडील बघायला, मुलाचं घरदार बघायला, मुलाची प्रॉपर्टी बघायला, आणि मग मुलीची पसंती कळती की बाबा हा म्हणून. म्हणजे जमाना बदलला काय हरकत नाही, पण किती बदलावा?
आज ह्याच कारणामुळे कितीतरी गोरगरिबाचे पोरं बिगर लग्नाचे राहिलेत. आता ती पोरं स्वभावानं चांगले आहेत, सुसंस्कृत आहेत, चांगलं कमवतात, मेहनत करतात, तरी सुद्धा त्यांच्या प्रॉपर्टीमुळं कितीतरी ठिकाणी पोरांचं लग्न जमत नाही. पण त्याच्या आधी एवढा बी विचार करत नाहीत हो पुरीचे आई वडील. आपल्या पोरीपेक्षा 2-3 वर्षानं मोठा असणारा पोरगा असं किती कमाई करणार आहे आणि का आशा ठेवायची? त्याचं लहानपण आता तरुण होईपर्यंत सगळं हसत खेळत गेलेलंच असेल ना, जसे की ह्यांच्या पुरीचं गेलेलं आहे. म्हणजे तुमची पोरगी पप्पांची परी आणि पोरं म्हणले की काही नाही, त्या पोरांनी जन्म घेतला कीच त्यांनी जिम्मेदारीचं ओझं डोक्यावर घेतलं पाहिजे, त्यांनी कमवलं पाहिजे, असं आहे का? नाही ना. आईवडिलांना आपले लेकरं ही प्रियच असतात. मग त्यांनी मुलगा असू देत नाही तर मुलगी, मुलाला पण प्रेमानं सांभाळलेलं असेलच की. पण आजकालच्या पुरींच्या आईबाप हा कधी विचारच करत नाहीत. पुरींच्या आईबापाला वाटते की पोराची अशी कमाई पाहिजे, पोराला सरकारी नोकरी पाहिजे, पोराला ही पाहिजे, पोराला ती पाहिजे. अहो जेवढं तुम्ही पोरांकडून अपेक्षा करताय तेवढी तुमच्या आयुष्याची तरी कमाई झाली असेल का? कधी तुम्ही तुमच्या पोरीला वडापावला पैसे नाही दिले असतील आणि तुम्ही पोरांकडून एवढी आशा ठेवताय. विचार करा ह्या गोष्टीवर. आणि मुलगा गरीबाचा आहे म्हणून कधीच नकार देऊ नका, कारण तुम्ही कसं असतंय, असणाऱ्याचं जातंय आणि नसणाऱ्याला येतंय. एखाद्या तुम्ही गरीबाच्या पोराला रिजेक्ट करचाल, उद्या तो बिगर व्यसनी पोरगा निघाला तर भरपूर काही कमवू शकतो, भरपूर काही तुमच्या पोरीला सुखात ठेवू शकतो. पण एखाद्या श्रीमंताच्या घरात जर तुम्ही तुमची पोरगी दिली, तो पोरगा जर बेवडा व्यसनी निघाला तर जी बापाची प्रॉपर्टी आहे ना ती सुद्धा तो घालवू शकतो, कारण त्यानं मेहनतीनं स्वतः कमवलेलं नसतं, बापाच्या जीवावर आईस चेन केलेली असते, त्याला त्या प्रॉपर्टीची किंमत नसते. पण जो पोरगा स्वतः मेहनत करून कमवतो ना तो एकदम बायकोला सुखातच ठेवतो. पण काही ठिकाणी अरे ड्रायव्हर म्हणलं की फालतू, लय ठिकाणी असं समजतात की अरे काय पोरग काय करतंय, ड्रायव्हर आहे, नको बाबा पोरगी द्यायला, 18 गावचं पाणी पिल्याला आहे. अरे तुम्हाला तुमच्या घरातून तुम्ही पोरग बघायला चालले तरी सुद्धा तुम्हाला ड्रायव्हरच तिथवर पोच करतो ना, का तुमची पोरगी तुम्ही चालत जातेत नाही ना? तुमच्या मुलीची डिलिव्हरी आली, हॉस्पिटलला दवाखान्यात न्यायचं म्हणलं तर ड्रायव्हर शिवाय गाडी जाते का? नाही ना. मग सगळेच ड्रायव्हर फालतू नसतात. जे ड्रायव्हर मुलगा आहे म्हणून लग्न मोडतात ना त्यांनाच सांगते, सगळेच ड्रायव्हर फालतू नसतात. मागं 10 लोक बसले ना तर त्या 10 लोकांचा जीव हा ड्रायव्हरच्या मुठीत असतो. डोळे तेल घालून ड्रायव्हर गाडी चालवतो. आणि कितीतरी असे ड्रायव्हर आहेत की त्यांनी भरपूर काही दुसऱ्याच्या गाडीवर ड्रायव्हिंग करून स्वतःच्या गाड्या उभा करणारे आज समाजामध्ये ड्रायव्हर आहेत, आपल्या बायकोला लेकराला सुखात ठेवणारे. आणि ज्यांनी स्वतःच्या गाड्या होत्या दुसऱ्याला ड्रायव्हर म्हणून ठेवले ना त्यांच्या गाड्या घोड्या सुद्धा विकल्या गेल्या, का तर बापाच्या जीवावरची प्रॉपर्टी होती, आईस चेन करून खाणारे पोरं होते. म्हणून कधी बी एक गोष्ट लक्षात घ्या, पोराकडं किती प्रॉपर्टी आहे, बंगला गाडी घोडे किती आहेत, त्याच्यापेक्षा पोरगा स्वतः मेहनती आहे का, निर्व्यसनी आहे का आणि आपल्या मुलीला सुख देईल का, हा कधी पण विचार करू द्या. भलेही त्याचं घर झोपडी असू द्या, बंगला नसला तरी चालेल, कारण मोठ्या घरचा पोकळ वासान वारा जाई भसा भसा असतंय.
मोठ्या घरी पुरीला भेटायची सुद्धा चुरी असती. गरीबाच्या घरी तुम्ही गेले ना, तुमच्यापेक्षा जर तुम्ही जावाई गरीबाचा केला तर त्या जावाईच्या घरी तुमचा मान सन्मान केला जातो की बाबा माझ्या बायकोच्या घरची लय श्रीमंती आहे, तिच्या आईबापालेत मान सन्मान करा. पण तुमच्यापेक्षा जर तुम्ही श्रीमंत जावाई केला ना तर तुम्ही मुलीला भेटायला जरी गेले तरी शब्दा शब्दाला तुम्हाला टोमणे दिले जातात की भिकारीची पोरगी आहे, काय दिलं बाबा, असाच आहे तसाच आहे. ही कधी बी एक गोष्ट लक्षात घ्या आणि गरीबाचं पोरग आहे म्हणून रिजेक्ट करू नका, कारण कोणता दिवस कसा येईल सांगता येत नसतं.